भारतातील विधानसभा निवडणुकांमध्ये सर्वात जास्त वादग्रस्त ठरलेला मुद्दा कोणता असेल तर तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच EVM मशीन. विधानसभेला निवडणुकीनंतर पराभूत झालेल्या पक्षांकडून हमखास एकच गदारोळ झाला आणि तो म्हणजे EVM मध्ये गडबड आहे. मुख्यतः विरोधी पक्षाचा पराभव पाहता EVM machine hack करून निकाल फिरवला गेला असेल अशा चर्चा विरोधकांकडून बऱ्याच मोठ्या प्रमाणात केल्या गेल्या. पण याला सत्ताधारी पक्षांकडून विरोध करण्यात आला. पण वास्तविक पाहता EVM मशीन हॅक करता येतं एवढंच नाही तर निकाल देखील फिरवता येतो असं आम्ही नाही तर असा दावा केलाय अमेरिकन इंटेलिजन्सने. यामुळे आता देशभरात सर्वत्र खळबळ उडाली आहे. अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या tulsi gabbard यांनी EVM मशीन सहजपणे हॅक करून निवडणुकीच्या निकालात घोटाळा केला जाऊ शकतो असा दावा केलाय. काय आहे हे सर्व प्रकरण आणि या tulsi gabbard कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. काँग्रेस पक्ष सुरुवातीपासूनच EVM वर विश्वास ठेवायला तयार नसल्याचं आपण पाहिलं. पण आता फक्त काँग्रेस किंवा विरोधी पक्षच नव्हे तर आता अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सने देखील एक धक्कादायक दावा केल्याने आता या बाबतीत अनेक चर्चा देशभरात होत आहेत. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या एका अहवालात म्हटलं गेलंय की EVM हॅक करून निकालांमध्ये बदल करता येऊ शकतो. बरं, हे फक्त एक राजकीय आरोप नाहीये तर आता एका आंतरराष्ट्रीय संस्थेचा गंभीर इशारा आहे असंही बोललं जातंय. आता या अहवालात असं म्हटलंय की ज्या देशांमध्ये मतदानासाठी इलेक्ट्रॉनिक यंत्राचा वापर होतो त्या देशांमध्ये सायबर हल्ल्यांचा धोका मोठा आहे आणि भारतासारख्या मोठ्या लोकशाही देशासाठी हा धोका दुहेरी आहे, कारण इथे मतदान पारदर्शकतेवर आधीच शंका घेतली जाते. आता या अमेरिकन इंटेलिजन्सच्या अहवालामुळे भारतामध्ये आधीच EVM विरोधी असलेल्या विरोधकांना नवीन राजकीय विषय मिळालाय. आमचं म्हणणं खोटं नव्हतं असं मत आता काँग्रेस, आप आणि विरोधी पक्षांकडून येत आहे. सध्या देशभरात ही बाब इतकी गंभीर आहे की भविष्यात भारत सरकारला ईव्हीएमच्या सुरक्षतेविषयी स्पष्टीकरण किंवा उपाययोजना जाहीर करावी लागू शकते. कारण लोकशाहीची खरी ताकद म्हणजे विश्वास, आणि जर मतदारांच्या मनात शंका राहिली तर तो विश्वास कधीच पुन्हा मिळणार नाही. अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या tulsi gabbard यांनी EVM मशीन सहजपणे हॅक करून निवडणुकीच्या निकालात घोटाळा केला जाऊ शकतो असा दावा केलाय. यामुळे संपूर्ण अमेरिकेत मतपत्रिकेवर मतदान प्रक्रिया लागू करण्याची गरज व्यक्त केली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उपस्थितीत tulsi gabbard यांनी मत व्यक्त केल्याने ईव्हीएमच्या विश्वासार्हतेविषयी पुन्हा जगभरात चर्चा सुरू झाली आहे. tulsi gabbard यांनी EVM मशीन विषयी शंका उपस्थित केल्याने सोशल मीडियावर ही बाब वेगाने व्हायरल होऊ लागली. आता ज्या tulsi gabbard यांनी या EVM मशीन विषयी शंका उपस्थित केली आहे, आता त्या कोण आहेत हे आपण पाहूयात.
अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माजी डेमोक्रॅटिक प्रतिनिधी आणि कट्टर समर्थक tulsi gabbard यांची दुसऱ्या कार्यकाळासाठी राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांच्या नोकरीचा एक भाग म्हणून त्या अमेरिकेतील अठरा गुप्तचर संस्थांवर देखरेख करतात. tulsi gabbard पूर्वी काँग्रेस सदस्य होत्या. त्यांना अमेरिकेची पहिली हिंदू काँग्रेस वुमन म्हटलं जातं. tulsi gabbard या केवळ राजकारणीच नाही तर माजी सैनिकही आहेत. त्यांना मध्य पूर्व आणि आफ्रिकेतील युद्धक्षेत्रात तैनात करण्यात आले होते. त्यांचा लष्करी अनुभवामुळे त्यांना राष्ट्रीय सुरक्षेची महत्त्वाची जबाबदारी दिली गेली आहे. काही काळापूर्वी तुलसी यांनी डेमोक्रॅटिक पक्षापासून वेगळे होऊन रिपब्लिकन पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचा पक्ष बदलाचा हा प्रवास चर्चेचा विषय ठरला होता. दोन हजार बावीस मध्ये डेमोक्रॅट पक्षातून बाहेर पडल्यावर त्यांनी रिपब्लिकन पक्षात प्रवेश करून आपल्या राजकीय भूमिकेला नवी दिशा दिली. tulsi gabbard यांच्या शंकेमागे राजकीय अजेंडा असल्याची भावना देखील काही व्यक्तींकडून व्यक्त केली जाते. टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांनी देखील गेल्या वर्षी इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्रावर प्रश्न उपस्थित केले होते आणि याच अनुषंगाने याचे पडसाद हे भारतात जास्त प्रमाणात उमटत आहेत. कारण आधीच भारतात ईव्हीएमचा मुद्दा हा बराच हायलाइट होऊन शांत झाला होता. तेवढ्यात पुन्हा एकदा याच मुद्द्याने तोंड वर काढले. यावर स्पष्टीकरण देण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाचं असं मत आहे की भारतातील ईव्हीएम आणि इतर देशातील ईव्हीएम मशीन सिस्टीम वेगळे आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने याबाबतीत तुलना करून स्पष्टीकरण दिलंय की अमेरिकेची ईव्हीएम मशीन विंडो लिंक्सवर चालतात, तर भारताची ईव्हीएम पूर्णपणे ऑफलाईन आहे. वायफाय, ब्लूटूथ नाहीये. अमेरिकेची यंत्र मात्र इंटरनेटशी जोडलेली गेली आहेत. भारतातील ईव्हीएम मशीन प्रोग्रामिंग नंतर बदलता येत नाही, पण अमेरिकी यंत्रात ते करणं शक्य आहे. भारतातील ईव्हीएम मध्ये मुद्रित पावती देखील पाहता येते. या उलट अमेरिकेतल्या यंत्रामध्ये अशी कोणतीही पावती किंवा पुरावा मिळत नाही, असे तुलनात्मक स्पष्टीकरण भारतीय निवडणूक आयोगाकडून करण्यात आले. tulsi gabbard यांच्या वक्तव्याने मतदारांच्या मनात वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमचा भारतातील ईव्हीएम मशीन्सवर विश्वास आहे का? ईव्हीएम मशीन्सने मतदानात फेरफार होऊ शकतो का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.